लाल माती तस्करी थांबताच पत्रकारांना टार्गेट करण्याचा ट्रकवाल्यांचा प्रयत्न. हायवा ट्रकवाल्यांचा आका कोण? कर्जत तालुक्यासमोरील मोठा प्रश्न. कर्जत तालुक्यात गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या लाल माती तस्करीकडे प्रशासनाचे सातत्याने दुर्लक्ष होत होते. मात्र काही जागरूक पत्रकारांनी या गंभीर प्रश्नाची दखल घेत तपशिलावर माहिती संकलित करून तस्करीचा पर्दाफाश करण्यास सुरुवात केली. या पत्रकारांनी अनेक रात्री उशिरापर्यंत ठिकठिकाणी थांबून तस्करी करणाऱ्या ट्रकचा मागोवा घेतला आणि महसूल विभागाच्या साहाय्याने त्यांच्यावर कारवाई देखील घडवून आणली. यामुळे प्रशासनाला देखील जाग आली आणि माती माफियांना मोठा धक्का बसलाय. यामुळेच आता या तस्करीच्या मुळाशी गेलेल्या पत्रकारांना लक्ष्य केलं जात आहे. सुरुवातीला राजकीय दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्याचा काहीही उपयोग न झाल्यामुळे आता या पत्रकारांची सामाजिक व वैयक्तिक पातळीवर बदनामी करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. परंतु हे सर्व असूनही पत्रकारांची ही लढाई अखंड सुरूच आहे. सतर्क नागरिकांच्या सहकार्यामुळे आता जेव्हा ट्रक माती भरण्यासाठी येतात तेव्हा तत्काळ माहिती मिळवून कारवाई शक्य होते. जनतेचा पत्रकारांवर विश्वास वाढला असून त्यामुळे तस्करी रोखण्यासाठी मोठी मदत मिळत आहे. मात्र इतकं सगळं घडत असतानाही हा सगळा गोरखधंदा चालवणारा मुख्य सूत्रधार म्हणजेच आका कोण आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पत्रकारांनी अभ्यासातून लाल माती कुठून आणली जाते, ती कुठे नेली जाते, ट्रक कोणते, त्याचे मालक कोण, ट्रकसाठी जेसीबी कोण पुरवतं याची सविस्तर माहिती मिळवून ती कर्जतचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्याकडे सुपूर्द केली. यानंतर सात एप्रिल रोजी रात्री अकरा वाजता तहसीलदारांनी आपले अधिकारी मंडळ अधिकारी तलाठी यांच्यासह वेगवेगळ्या पथकांमार्फत कशेळे भागात अचानक कारवाई केली. अनेक हायवा ट्रक आणि जेसीबी पकडून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली. यामुळे तस्करीला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. प्रशासनाचा जो दीर्घकाळ दुर्लक्ष होतं तो पत्रकारांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे मोडीत निघाला. पत्रकारांनी राजकीय किंवा शासकीय दबावाला न जुमानता आपल्या लेखणीतून खरे चित्र मांडत महसूल विभागाच्या लक्षात आणून दिले की कर्जत तालुक्यातून मोठ्या प्रमाणात लाल माती अवैधरित्या बाहेर नेली जात आहे. आज जे पत्रकार आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक राहून जनतेसाठी आवाज उठवत आहेत त्यांच्यावरच बदनामी आणि दबावाचे राजकारण सुरू झाले आहे. हा प्रकार म्हणजे पत्रकारांचाच अपमान नाही तर संपूर्ण लोकशाही व्यवस्थेला धक्का देणारा आहे. जर अशा प्रकारे पत्रकारांवर दबाव येत राहिला तर सर्वसामान्यांचे प्रश्न कोणी उचलून धरायचे हे मोठे आणि गंभीर प्रश्न आता उभे राहत आहेत. सत्य मांडणाऱ्यांना बदनाम करण्याचे प्रकार नवे नाहीत, पण हे असंच सुरू राहिलं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेला पत्रकारितेच्या विश्वासार्हतेवर गंड बसू शकतो. म्हणूनच समाजाने, प्रशासनाने आणि सर्वसामान्यांनी एकत्र येऊन सत्य मांडणाऱ्या पत्रकारांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी नितीन पारदी, कर्जत.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.